नवीपेठेतील दर्बी क्लॉथ मार्केटला आग लागल्यानं सात कर्मचारी तिसऱ्या मजल्यावर अडकले होते. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांनी त्यांना बाहेर काढलं.
नवी पेठेतील दर्बी क्लॉथ मार्केट या कपड्याच्या दुकानात शॉर्ट सर्किटनं छोटीशी आग लागली होती. आग लागताच कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन सिलेंडरची फवारणी केली. यामुळे मोठ्या प्रमाणात धूर झाला आणि कर्मचाऱ्यांचा दम घुटायला लागला. दरम्यान सात कर्मचारी तिसऱ्या मजल्यावर अडकले होते. अग्निशमन दलाच्या जवानांनी सर्व कर्मचाऱ्यांना बाहेर काढलं. अग्निशामक दलाचे जवान भारत सलगर यांनी दोघांना खांद्यावर घेऊन त्यांचा जीव वाचवला. दरम्यान अग्निशमन यंत्रणेच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. फायरमन समीर पाटील यांनी याबाबत अधिक माहिती इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
घटनास्थळी आले असता असे निदर्शन झाले की आग छोटीशी होती, पण त्यांनी एबीसी टाईपचे सिलेंडर फोडले होते, त्यामुळे सगळ्या बिल्डिंगमध्ये धूर झालेला होता व त्यांचे सात आठ नागरिक वरती अडकलेले होते कर्मचारी. ते आमच्या फायरमन आणि मोटर ड्रायव्हर यांनी खांद्यावर घेऊन त्यांना दोघा तिघांना खाली आणलं. बाकीच्यांनी शुद्धीत असणाऱ्यांना व्यवस्थित खाली आणलं. आग छोटीशा प्रमाणात होती, आता सगळं प्रमाणात आटोक्यात आहे. सात लोक अडकले होते, तर ते दोघं जण जरा अनकॉन्शियस झाले होते, मग त्यांना खांद्यावर आणलेलं आहे आमच्या मोटर ड्रायव्हर भारत सरकार यांनी. आगीचं कारण शॉर्ट सर्किट म्हणले होते मगाशी.
दर्बी क्लॉथ मार्केटचे मालक जयंत दर्बी यांनी या घटनेत नुकसान झालं असून या घटनेत नुकसान झालं नसून सर्व कर्मचारी सुखरूप असून अग्निशामक दल जवान आणि स्थानिक नागरिकांनी मदत केल्याचं म्हटलं.
अ, सकाळी किरकोळ शॉर्ट सर्किटमुळं एक मायनर हे झाला होता. आमच्या माणसांनी जे फायर इक्विपमेंट्स आहेत त्याचा उपयोग करून लगेच कंट्रोलमध्ये आणला. तरी ते फायर एक्सटिंग्विशरचं प्रमाण जास्त झाल्यामुळे धूर झाला होता, त्यामुळे आम्ही फायर ब्रिगेडवाल्यांना बोलवलं आहे. दुकानाचं काही नुकसान झालेलं नाही आहे, ना जानमालचा नाही ना कुणा व्यक्तीचा नाही. आमचे सर्व स्टाफ, आमचे सर्व कस्टमर दुकानाच्या बाहेर आहेत आणि सर्व गोष्टी नियंत्रणात आहे. आणि ह्याच्यात अग्निशामक दल, पत्रकार बंधू आणि सर्व शेजारी पाजारी, समाज बांधव आणि व्यापारी वर्ग सर्वांचा आम्हाला मदत मिळाला, त्यासाठी मी सर्वांचा आभारी मानतो. कुठल्याही प्रकारचं नाही, परमेश्वराची आमच्यावर कृपादृष्टी आहे, आमच्या सर्व सहकाऱ्यांवर आहे, आमच्या कर्मचाऱ्यांवर आहे, आमच्या ग्राहकांवर आहे. कुणालाही कसल्याही प्रकारचा इजा नाही, त्रास नाही आणि सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
दरम्यान यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.